नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कुक्कुटपालक बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की फ्रीजमध्ये ठेवलेल्या अंड्यातून का या ठिकाणी निघू शकतात गावरान कोंबड्यांची पिल्ले. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की फ्रीजमध्ये ठेवलेल्या अंड्यातून काय निघू शकतात या ठिकाणी गावरान कोंबड्यांची पिल्ले. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारत वर्षातील सामान्य कुक्कुटपालक बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की आम्ही कोंबड्यांची अंडे जर फ्रीजमध्ये ठेवली आणि ही अंडी मग जमा करून आम्ही या ठिकाणी कोंबड्यांच्या खाली ठेवली अथवा इन्क्युबेटर मशीन मध्ये जर ही अंडी टाकली तर या अंड्यातून पिल्ले निघू शकतात काय? हा जो तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, तर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा जाणून घेऊता या ठिकाणी सविस्तर उत्तर की फ्रीजमध्ये ठेवलेल्या अंड्यातून पिल्ले निघतात अथवा नाही. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्याला जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून आता या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर इथं व्हिडिओला एकदा शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक इथं एकदा शेअर करा. जर राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर या ठिकाणी मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानत राहणार.
जर आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला या घंटीला टच करून आल्या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवाच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आम्ही फ्रीजमध्ये अंडे ठेवतो आणि जर ही फ्रीजमधील अंडी आम्ही या ठिकाणी कोंबडी खाली ठेवली, जी की खुडूक आहे, जिच्यापासून आम्हाला पिल्ले पाहिजेत, तिच्या खाली ठेवले अंडे किंवा मग इन्क्युबेटर मशीनमध्ये अंडे टाकले तर फ्रीजमधील अंडे इन्क्युबेटर मशीनमध्ये ठेवली अथवा कोंबडी खाली ठेवली तर त्यातून पिल्ले निघतात अथवा नाही. या प्रश्नाचं सविस्तर उत्तर आजच्या व्हिडिओत घ्यायचे आणि हे उत्तर तुम्हाला दिलं जाणार. तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता घेऊन आलोय की आजवर गावरान कुक्कुटपालनास सांगणारे कुणी नव्हतं, शिकवणारं कुणी नव्हतं, म्हणून या गावरान कुक्कुटपालनाला व्यावसायिकदृष्ट्या कुणी या ठिकाणी हात घातला नव्हता. पण इथून पुढे Rising star Parbhani अंतर्गत मी आणि माझी टीम आपल्या सर्वांना सांगणार, समजवणार, शिकवणार. यामुळे उत्पादनापासून विक्रीपर्यंत मिळणाऱ्या आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममुळे आता या राज्यातील चांद्यापासून बांद्यापर्यंतचा कोणताही कुक्कुटपालक बांधव शंभर टक्के कमावू शकतो लाखोंचा निव्वळ नफा. आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये दर रविवारी संध्याकाळी सात वाजता मी स्वतः ऑनलाईन ट्रेनिंग घेत असतो. ही जवळपास दोन तास चालते व इतर दिवशी तुमच्या समस्यांचं निराकरण लखन सर करतात, ज्यांना तुम्ही दुपारी तीन ते आठच्या दरम्यान कॉल करून उत्तरं मिळवू शकता. या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आमचा फोकस असतो गावरान कोंबडी आणि गावरान पिल्ले यांचा ऐंशी टक्के खाद्य खर्च कमी करणे, गावरान कोंबडीचं त्या ठिकाणी जंगली पशुपक्ष्यापासून या ठिकाणी संरक्षण व्हावं, उन्हाळा, हिवाळा, पावसाळा व त्यासोबतच गारपीट आणि जो काय अवकाळी पाऊस यापासून संरक्षण होण्यासाठी एक आदर्श शेड कसा बनवावा, आदर्श शेड बनवत असताना कमी भांडवल, कमी जागा यांचं कशा पद्धतीनं आपण या ठिकाणी कलेक्शन करून शेड बनवावं की ज्यामुळे खर्चही वाढणार नाही आणि जागाही जास्त यूजमध्ये येणार नाही. तर हा आदर्श शेड बनवण्याच्या पद्धती सांगितल्या जातील, ज्यामुळे तुमच्या खर्चात बचत होईल. त्याचबरोबर पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन कसं मिळवायचं, या पिल्ले उत्पादनापासून आपण त्यांची ब्रूडिंग कशी करायची, फीडिंग कशी करायचं, वॅक्सिनेशन कसं करायचं याचं मोफत मार्गदर्शन दिलं जाईल. त्यासोबतच आपल्यापाशी असणारे गावरान कोंबडी आणि गावरान पिल्ले यांचं लसीकरण कधी आणि कसं करायचं व ज्याच्यामुळं त्यांच्यावरती कोणताही आजार येणार नाही. बरं, आजार आलाच तर त्या आजाराला तात्काळ ओळखून कोणता औषधोपचार करायचा की ज्यामुळे आपल्या फार्मचा मृत्यूदर कमी होईल याबद्दल देखील मार्गदर्शन केले जाईल.
याचबरोबर आता आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान अंडे, गावरान पिल्ले व गावरान कोंबडे यांची विक्री कधी, कुठे, कशी करायची याबद्दल सुद्धा संपूर्ण मार्गदर्शन आपल्याला केलं जाईल. याचा अर्थ उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपल्याला केलं जाईल. या मार्गदर्शनामुळे आपण देखील या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतात. पण याच्यासाठी तुम्हाला रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हावं लागेल. रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं असेल तर एक कॉल करा लखन सरांना, ज्यांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. लखन सरांना कॉल केल्यावर त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपल्याला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती आपण पाठवली की लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार सात eight two six five zero double eight four six zero पाठवतील. बस याच्यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. याच्यामुळे फक्त पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे मार्गदर्शन आपल्याला मिळेल त्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा आपला मनसुबा होईल शंभर टक्के पूर्ण. तर ज्यांना गावरान कुक्कुटपालन करायचं आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे त्यांनी रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आजच प्रवेश घ्यावा. यासाठी एकदा संपर्क साधा लखन सरांशी, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर बघा मित्रांनो, आता तुमच्या मनातील प्रश्नाचं उत्तर देतो की आपण जर फ्रीजमध्ये अंडे ठेवली आणि ही अंडी जर मशीनमध्ये टाकली किंवा कोंबडी खाली ठेवली त्यातून पिल्लं निघतात अथवा नाही. तर या प्रश्नाचं उत्तर आहे की जर तुम्ही फ्रीजमध्ये योग्य पद्धतीनं अंडी ठेवली तर शंभर टक्के या ठिकाणी फ्रीजमध्ये ठेवलेल्या अंड्यातून पिल्ले निघतात. आता हे तुम्हाला समजावून सांगतो. बघा, आता आपल्याला माहिती आहे की वर्षभरात सर्वात जास्त पिल्ले कोणत्या ऋतूत निघतात? हिवाळा. मग हिवाळ्यामध्ये तापमान काय असते? रात्रीचं तापमान एक दहा डिग्री सेल्सिअसच्या खाली जाते, असं धरू पाच डिग्रीपासून तर एक पंचवीस डिग्रीच्या दरम्यान. आणि या तापमानामध्ये आपण अंडे मोकळ्या जागेवरती ठेवून वरून पॅक न करता ठेवलेले असतील, एक साधे कुठंही अंडे ठेवली आणि ही अंडे जर आपण कोंबडी खाली ठेवली किंवा मशीनमध्ये टाकली तर शंभर टक्के यातून जास्तीत जास्त पिल्ले मिळतात. उन्हाळ्यामध्ये हीच पद्धत वापरली तर अंडे खराब होण्याची शक्यता जास्त असते. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला हे जाणून घ्यावं लागेल की फ्रीजमधील असणारे टेम्परेचर किती असते. फ्रीजमधील तापमानाचा जर विचार केला तर फ्रीजमध्ये असणारं तापमान हे जवळपास आपण म्हणू शकतो की या ठिकाणी बारा ते चौदा, चौदा ते पंधरा डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान असते. फक्त एवढाच फरक आहे की बाहेरचं जे तापमान असते तर हे तापमान आपल्याला संध्याकाळी वेगळं, दिवसा वेगळं, रात्री वेगळं असं दिसतंय. परंतु फ्रीजमधलं तापमान सेट केलेलं असते, चौदा म्हटलं चौदा, पंधरा म्हटलं पंधरा, त्या पद्धतीनं राहते. म्हणजे बाहेरच्या वातावरणापेक्षा फ्रीजमध्ये जर अंडे आपण योग्य पद्धतीने ठेवले तर पिल्लं निघण्याचा रेशो हा शंभर टक्के चांगलाच असतो.
दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की काही जण म्हणतात की फ्रीजमध्ये अंडे ठेवली आणि त्यातून पिल्ले निघतच नाहीत, ही चुकीची गोष्ट आहे. जर फ्रीजमध्ये अंडे योग्य पद्धतीने ठेवली तर त्यातून पिल्ले निघतात. जर तुम्ही उदाहरणादाखल असं समजून घ्यायचं असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलेले अंडे घ्या, त्यावर एफ नाव टाका आणि ही अंडे मशीनमध्ये ठेवा, नाही तर कोंबडी खाली ठेवा, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट या ठिकाणी मिळणार. मग फ्रीजमध्ये ठेवलेल्या अंड्यातून पिल्ले निघतात, पण यासाठी योग्य पद्धतीने अंडे ठेवावे लागतात. मी वारंवार सांगतो व्हिडिओमध्ये योग्य पद्धत कोणती हे समजावून सांगतो. पहिल्यांदा तुम्हाला सांगतो की फ्रीजमध्ये अंडे कुठं ठेवायची नाही. आपल्याला फ्रीजमध्ये अंडे जे ते फ्रीजर असते ना, वरी बर्फ जिथं बनतो तिथं ठेवायचं नाही. तिथं जर अंडे ठेवली तर या ठिकाणी आपलं ठेवलेलं अंडे जे आतमधला बल्क हा त्या ठिकाणी जो आहे तो एकदम जाम होऊन जातो आणि आतमधला जो काय जीव असतो तो एक्सपायर होऊन जातो. त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट काय की या ठिकाणी आपल्याला अंडे फ्रीजच्या खाली ते बॉटल ठेवायसाठी असते, प्लॅस्टिकचं ते असते ना, त्याच्यावरती सुद्धा अंडे ठेवायची नाही. मग खाली ज्या जाळ्या असतात त्याच्यावर अंडे ठेवा, नाहीतर तुम्ही दरवाजामध्ये अंडे ठेवा. पण दरवाजात पण नको वाटते मला, त्याचं कारण सांगतो की दरवाजामध्ये जर अंडे ठेवली तर काय होते माहिती आहे का, की दरवाजा ज्यावेळेस आपण ते उघड बंद करतो ना, म्हणजे क्लोज करतो त्याला, तर त्यावेळेस त्या अंड्यांना हादरा बसतो आणि या हादरामुळं आतमधला बल्ब जो असतो तो हलण्याची भीती असते आणि याच्यामुळं अंडे अंड्यातून पिल्ले निघण्यावरती परिणाम होऊ शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये अंडे ठेवायचे कुठं, तर मधल्या जाळ्यामध्ये ठेवा. आणि काय करायचं, एक ट्रे घ्यायचा, ज्या ट्रेला खालून छिद्र पाहिजे, तर कारण या अंड्याला ऑक्सिजन सप्लाय पाहिजे. मग काय करायचे, अंडे त्यावर ठेवून द्यायचे. एकावर एक थर चालतो, दोन थर काय प्रॉब्लेम नाही, पण तुम्ही एकावर एक थर एकावर एक थर द्यायली अशी शिगच लावायली तर असं जमणार नाही. दुसरी गोष्ट, अंडे आपण घेतली, एखादा प्लॅस्टिकचा डबा घेतला नाही स्टीलचा डबा घेतला, त्या डब्यामध्ये अंडे ठेवली आणि डबावरून पूर्ण पॅक केला, अशातून सुद्धा शंभर टक्के पिल्लं निघणार नाहीत या अंड्यातून. म्हणजे आपल्याला अंडे अलगद ठेवायचेत, वरून पॅक करायची नाहीत, खालून वरून त्याला ऑक्सिजन सप्लाय मिळायला पाहिजे, हे गोष्ट लक्षात ठेवायची. आणि एकच गोष्ट महत्त्वाची, दरवाजासुद्धा अंडे ठेवायला नको, फ्रीजरमध्ये अंडे ठेवायला नको, खाली बॉटल ठेवतात तिथं अंडे ठेवायला नको. आणि एकदम खाली जे असते ना भाजीपाल्यासाठी, ज्याला आपण डायरेक्ट उघडतो वरून झाकलेलं असते, ह्याच्यातसुद्धा अंडे ठेवू नका, कारण कसं वरून झाकलेले ना, याच्यामुळं या अंड्यातून पिल्ले निघू शकत नाहीत. पण नॉर्मली तुम्ही जर समजा या ठिकाणी एक व्यवस्थितपणे एखादा ट्रे घेतला, समजा एवढा उंचीचा एक चार पाच इंच उंचीचा ट्रे घेतला, त्याला बाहेर खालून छिद्र येतं आणि मस्त एकावर एक असे अंडे आडवे ठेवले, त्याच्यावर पुन्हा एक जर थर दिला तरी या सर्व अंड्यातून शंभर टक्के पिल्ले निघतात. म्हणजे फ्रीजमध्ये ठेवलेल्या अंड्यातून पिल्ले निघतात, पण तुम्ही अंडे कसे ठेवतात यावरती ही गोष्ट अवलंबून आहे. आता काही जण म्हणतात सर तुम्ही सांगितलं खूप उत्तम उत्तर दिलं, परंतु आमच्याकडे फ्रीजच नाही, मग आम्ही कशा पद्धतीने अंड अंड्यांची साठवणूक करायची? तर बघा, बारा महिने अंड्यांची साठवणूक करायची असेल तर एक सिंपल फॉर्म्युला सांगतो. आपण शंभर रुपयाच्या आसपास एक माठ मिळतो मोठा, पाणी आपण पिण्यासाठी जे थंड होण्यासाठी वापरतो ना, तर असा एक माठ आणा कुंभाराकडून.
या माठाला खालच्या साईडनं दोन चार छिद्र पाडा, बारीकसे साईडनं छिद्र पाडा. बस या माठामध्ये काय करायचं, पावसाळा आणि हिवाळ्यामध्ये तर काही गरज नाही आहे, फक्त अंडे ठेवायचे आणि वरून काय करायचं मित्रांनो, त्याला सुती कपड्यानं पॅक करायचं, ज्यामुळे ऑक्सिजन सप्लाय पण ओके राहील आणि त्या ठिकाणी वरून केर कचरा पडणार नाही. फक्त एवढंच आहे की ज्यावेळेस उन्हाकडे उन्हाळ्याकडे वाटचाल करू आपण तर साईडनं बोंद्रं लावून टाकायचं. बोंद्रं म्हणजे काय, पेंडीचं पोतं असते ना ते, तर त्या सुतळीच्या पोत्याला घ्यायचं, त्याला झटकायचं आणि त्याला बाजूनं काय करायचं, त्या मटक्याभोवती गुंडाळून घ्यायचं आणि एक तास दोन तासानं त्याला पाणी शिंपडत राहायचं, स्प्रे करायचं, म्हणजे त्याला ओलं करत राहायचं, त्याला कोरडं पडू द्यायचं नाही आणि सावलीत ठेवायचं बरं काय. सरासरी उन्हाळ्यात पत्र्याच्या रूममध्ये ठेवू नका. बस एवढं केलं तर तुम्हाला सांगतो शंभर टक्के तुम्हाला कसल्याही प्रकारचे फ्रीज आणायचं गरज नाही, काही डोक्याला ताण घ्यायची गरज नाही, शंभर रुपयात फ्रीजचं काम होऊन जाईल. तर या पद्धतीनं तुम्ही खूप सोप्या पद्धतीनं या ठिकाणी अंडे ठेवून अंड्याची योग्य साठवणूक करून जास्तीत जास्त पिल्ले प्राप्त करू शकतात. ज्यांच्याकडे फ्रीज नाही त्यांनी माठाचा वापर करा. ज्यांच्याकडे फ्रीज आहे त्यांच्या मनातील समस्येचं सोल्युशन मिळालं की बाबा फ्रीजमध्ये अंडे ठेवलं तर त्यातून पिल्ले निघतात का नाही, जर योग्य पद्धतीनं फ्रीजमध्ये अंडे ठेवले तर शंभर टक्के यातून पिल्ले निघतात. हीच बारीक सारीक माहिती जी असते तर ती तुम्हाला योग्य वेळी मिळत नाही म्हणून तुमचं नुकसान होतंय. आणि हीच बारीक सारीक माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देत असतो. यामुळं माझ्यासोबत जोडला गेलेला जो काही कुक्कुटपालक बांधव आहे तो आज लाखोंचा निव्वळ नफा कमावते. खऱ्या अर्थानं आपल्याला गावरान कुक्कुटपालन करायचं आहे, यातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे, तर आजच आपण देखील रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जर आपल्याला सामील व्हायचं असेल तर एकच काम करा, यासाठी तुम्हाला लखन सरांशी कॉन्टॅक्ट करावं लागेल. लखन सरांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट, कॉल करा. लखन सरांनी फोन उचलला, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट तुमचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. बस एवढी माहिती पाठवली की माझा फोनपे गुगल पे जो नंबर आहे तो लखन सर तुम्हाला पाठवतील, जो आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार साठ eight two six five zero double eight four six zero. बस याच्यावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. यामुळे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग होईल मोकळा. खऱ्या अर्थानं करायचे गावरान कुक्कुटपालन, कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी संपर्क साधा. लखन सरांचे नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर ही आजची संपूर्ण माहिती होती. याबरोबरच मार्केटिंगची आपली चिंता दूर करण्यासाठी आपण छत्तीस जिल्ह्यांत छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर आपण व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट स्वतःचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल, ज्यामुळे मार्केटिंगमध्ये तुम्हाला होईल मदत.
तर आजचा हा व्हिडिओ की फ्रीजमध्ये अंडे ठेवले तर या अंड्यातून पिल्ले निघतात अथवा नाही या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर मिळालं का? हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. यासाठी personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडिया साधनांचा वापर करून लिंक शेअर करा. राहिला असेल सबस्क्राईब करायचं प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्य शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. त्यामुळं आपण देखील सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला प्लीज ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.